नाशिकच्या खवय्यांच्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी राजू महाले, संकेत महाले, अनिकेत महाले यांनी नव्या जल्लोषात स्वादिष्ट भोजनाचे मधुराज थाली हॉटेलचे उद्घाटन 8 ऑगस्ट रोजी परमपूज्य माधवगिरीजी महाराज व परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते फीत कापून केले. वसुंधरा नर्सरी समोर नांदूर नाका, जत्रा हॉटेल लिंक रोड, शेवंता लॉन्स जवळ खवय्यांच्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी महाले बंधूंनी मधुराज थालीचे उद्घाटन केले. महत्त्वाचं म्हणजे मधुराज थाली या हॉटेलच्या उद्घाटनाच्या दुसऱ्याच दिवशी खवय्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. दुसऱ्याच दिवशी अनेक ग्राहक या ठिकाणी वेटिंगवर थांबून मधुराज थालीच्या रुचकर भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी आले होते. यावेळी आलेल्या खवय्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
पहिला दिवस होता, जेवणासाठी आलो तर छान होतं जेवण आणि लकी ड्रॉ होता इथं, तर पैठणी भेटली, छान वाटलं पैठणी भेटली.
आम्ही आज मधुराज थाळीला भेट दिली. इथला ॲम्बियन्स खूपच छान होता. जेवण एकदम स्वादिष्ट आणि एकदम क्वालिटी क्वांटिटी एकदम त्यांनी मस्त प्रेझेंटेशन पण सर्व काही व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे 10 on 10. Thank you.
तसेच आपल्यासोबत अजून देखील ग्राहक आहेत ज्यांनी मधुराज थाली यांचा आस्वाद घेतलाय, तर आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
जेवण अगदी व्यवस्थित होतं. सर्व जे पदार्थ होते ते अगदी व्यवस्थित होते. म्हणजे इथे जे आम्ही आजपर्यंत थाली खाल्लेलं आहे जेलरोडला, म्हणजे नंदन थाली असो, केसरिया थाली असो, सगळीकडे गेलेलो आहे. तर आज मला इथे थाली व्यवस्थित वाटली आणि इथला जो रेट आहे थालीचा तो पण खूप व्यवस्थित वाटला. क्वांटिटी पण खूप मस्त होती आणि जेवणाची सर्व्हिस पण खूप छान होती.
आज आम्ही रक्षाबंधन निमित्त आम्ही भाऊ बहीण सगळे आज थाळीचा आस्वाद घेण्यासाठी इथे आलो. आम्हाला जेवण खूप छान वाटलं, सर्व्हिस पण छान होती आणि ओव्हरऑल गुड होतं सगळं.
आमचा पहिलाच एक्सपिरियन्स होता हा आणि हे नवीनच सुरू झालंय, तर आम्हाला खूप छान वाटलं आणि स्वादही चांगला होता थाळीचा, छान वाटलं.
तर मधुराज थाली या भव्य दिव्य हॉटेलची चमक बघूनच अनेक ग्राहक इथे आकर्षित होत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे इथे वेटिंगमध्ये देखील खूपच लोकांची गर्दी झाली, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या म्हणजे मी या व्यवसायामध्ये प्रथमतः उतरलेलो आहे. तसं माझं ज्वेलर्स म्हणून दुकान आहे, महाले ज्वेलर्स असं दुकान आहे. याचा अनुभव नाही आहे पहिला विषय. आणि काल आमचा जो लहाना चिरंजीव आहे त्याच्यासाठी आपण हा अट्टहास केला आणि त्याच्यासाठी आपण हा हॉटेलचा निवडलं. मोठा मुलगा आर्किटेक्ट आहे, त्याचाच ॲम्बियन्स जे दिसतंय तुम्हाला तर ते त्यांनीच केलेलं आहे. आणि हा अनुभव नसताना आपण या क्षेत्रात जो उतरलेलो आहे तर आपण एक म्हणून आपण एक पाण्यात पडल्यानंतर ज्यावेळेस हातपाय हलवतो त्यावेळेस पोहायला शिकतो, तसं एक सुरुवात झालेली आहे माझं. मी पाण्यात पडलो आहे सध्या, हळूहळू पोहायला शिकल आणि ग्राहकांची कंप्लेंट येणार नाही याची मी पूर्णतः दक्ष घेईल. आणि अवश्य तुम्ही एकदा या आणि आमच्या इथे महाराष्ट्रीयन, राजस्थानी व गुजराती या तीन राज्याचा स्वाद तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे, तर तुम्ही अवश्य या. तसेच आम्ही जे आजचा मेनू ठेवलेला आहे तो 4 प्रकारच्या भाज्या ठेवलेल्या आहे. एक बटाट्याची भाजी आहे, एक भेंडीची भाजी आहे, एक छोल्याची भाजी आहे व पनीरची भाजी आहे. त्याच्यामध्ये 2 प्रकारचे वरण आहे, एक तिखट वरण आहे, एक गोड वरण आहे. गुलाबजाम व कस्टर्ड हे ठेवलेलं आहे, पापड आहे, फुलका आहे, 3 प्रकारच्या चटण्या आहे, असे भरपूर प्रकारचे असे आज ठेवलेलं आहे. रोज जसं जसं आम्हाला कस्टमरची रिक्वायरमेंट येईल त्या प्रकारे आपला जो मेनू आहे तो रोज बदलणार आहे. अनलिमिटेड ठेवलेला आहे आपण, स्वीटमध्ये पण आपण अनलिमिटेड ठेवलेला आहे. सोमवार ते शुक्रवार हा आमचा जो मुलांचा जो ड्रेस कोड आहे तो आम्ही राजस्थानी टाईप धोती, कुर्ता आणि टोपी ठेवलेली आहे. हा शनिवार रविवारचा आणि सोमवार ते शुक्रवार आम्ही कोट आणि पॅन्ट ठेवलेली आहे.
वसुंधरा नर्सरीसमोर नांदूर नाका जत्रा हॉटेल लिंक रोड शेवंता लॉन्सजवळ राजू महाले, संकेत महाले व अनिकेत महाले यांनी मधुराज थाली या हॉटेलचे भव्य उद्घाटन करत नाशिककरांच्या जेवणाच्या आवडीनिवडींबरोबरच उत्कृष्ट क्वालिटी, स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरण, ग्राहकांना परवडेल आणि आवडेल अशा पद्धतीच्या जेवणाचे मेनू ठेवल्याने खवय्यांनी ह्या हॉटेलला पहिली पसंती दिली आहे. मधुराज थाली हॉटेलचे संचालक व मालक राजू महाले, माधुरी महाले, अनिकेत महाले आणि संकेत महाले यांनी नागरिकांना उत्तम, चविष्ट आणि समाधानकारक सेवा पुरवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचंही यावेळी सांगितलंय. या ठिकाणी एकदा आलेला ग्राहक हा पुन्हा पुन्हा नक्कीच येणार असा विश्वासही संचालकांनी व्यक्त केलाय. हॉटेलच्या उद्घाटनानिमित्ताने ग्राहकांसाठी खास लकी ड्रॉचंही आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एका भाग्यवान महिलेला पैठणीचं बक्षीसही मिळालंय. या उपक्रमामुळे ग्राहकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळालाय. तर हॉटेल मधुराजला नाशिककरांनी आता पहिली पसंती देण्याचंही ठरवलंय. Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.